स्टार्ट. नमस्कार.
नमस्कार.
अं, सर, नाव काय आपलं?
मी सीताराम नारायण भुषे.
बरं, हे गाव कुठलं आहे सर?
मंगळवेढा.
मंगळवेढा. बरं बरं.
हो.
आता हे किती क्षेत्र आहे आपलं द्राक्षाचं?
साडेपाच एकर आहे.
बरं बरं. आणि आपल्याला ह्या आपण द्राक्षाच्या प्लॉटमध्ये उभं आहे, तर इथं प्रिस्टाईन कंपनीचं आपण काय काय वापरलं होतं सर?
हा. आता कसं माहिती आहे का, पलीकडं माझे वेगळे वेगळे प्लॉट आहेत.
बरं.
त्याला ॲक्च्युली एकोणीस युरिया ही वापरलाय आणि अगोदर चार दिवस चटणी घेतली होती, चार पाच दिवस.
बरं. बरं.
काय ह्याला काही वापरलेलं नाही, फक्त आपलं ते षटकार आणि सोईंग ही दोन खालून दिलं आणि अं, पुन्हा इथनं पाठीमागं चार दिवसापूर्वी ग्रोईंग फवारलं.
हां. सोईंग. हां. हां. बरं बरं.
पण असं वाटतंय की ती आणि ही त्याला एवढं रासायनिक खर्च करून त्यापेक्षा जोमात ही वाढ चाललं चालू
जोमात वाढले. काय फरक वाटतो दोन्ही प्लॉटमध्ये सर?
कारण का ही वाढीचा बी जास्त कालावधी आहे आणि पानाची साईज मोठी झाली.
बरं.
फक्त एक झालं, दोन दिवस जरा सुकल्यासारखं वाटलं स्प्रे दिल्यानंतर, पण नंतर काय नाही आहे असं रेग्युलर झालं.
बरं बरं. बरं. झालं झालं. म्हणजे व- वाढ त्याच्यापेक्षा जमीन आसमानात फरक आहे दोन इंच
फरक आहे. आणि विशेष म्हणजे त्याला जास्त खर्च करून हा.
खर्च करून सुद्धा. ओके ओके. आणि रेग्युलर साहेब, ह्या पूर्ण प्लॉटला जर तुम्ही प्रिस्टाईन कंपनीचं जर अं, हे वापरलं तर तुम्हाला मी <clears throat> खात्री देतो सर की शेतकरी बांधवांचा कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आम्ही तुम्हाला काढून देऊ.
हा. खर्च
हां, करणं.
करणंच गरजेचं आहे आता, कारण का कसं झालंय, अं, शेतीच्या मालाला आहे किंमत कमी हा, आणि खर्च वाढत गेलाय, पाठीमागच्या पेक्षा खर्च वाढत गेलाय आणि केमिकल युक्त.
येस, बरोबर आहे. बरोबर आहे. वाढत गेलाय खर्च, केमिकलयुक्त. आणि ह्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळी आपण रासायनिक सोडून आपण ज्यावेळी जैविककडे येतो तर ॲटोमॅटिक आहे ना रोगराई पण कमी येते. म्हणजे आपल्याला जो फवारणीचा खर्च आहे, फवारणीचा खर्च, औषधाचा खर्च असेल, सगळा मॅन पॉवर वापरायची, ह्यात सुद्धा कमीत कमी पन्नास टक्के आपण बचत करू शकतो.
हो. हो.
आणि तुम्ही आमचा विश्वास ठेवला, ह्या प्लॉटला मारलं, त्याबद्दल प्रिस्टाईन कंपनी आपले आभारी आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.